मकर संक्रांती हा सण नवीन वर्षातील सर्वात पहिला सण मानला जातो आणि हिंदू धर्मातील सर्वात महत्त्वाचा सण म्हणजे मकर संक्रांत हा आहे. मकर संक्रांती हा सण सूर्यदेव मकर राशीमध्ये ज्या दिवशी प्रवेश करतात त्या दिवशी मकर संक्रांती हा सण साजरा केला जातो. नवीन वर्षाच्या सुरुवातीला आपल्या हातून काही दानधर्म केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, भरभराटी येते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत मकर संक्रांतीला कोणते दान करणे हे शुभ मानले जाते. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर अशाच महत्त्वाच्या टिप्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग जाणून घेऊया कोणत्या गोष्टी दान करणे अशुभ मानले गेलेले आहे. नंबर 1, झाडू या दिवशी दान करू नये. झाडू हा वैशाख पौर्णिमेला दान करणे हे अत्यंत शुभ मानले गेलेले आहे. तसेच बहुतांश लोक माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी धनत्रयोदशीला झाडू दान करतात. झाडू दान केल्यामुळे घरातील वाईट विचारांना दूर ठेवण्यासाठी आशीर्वाद मिळतात. तसेच झाडू दान केल्यामुळे आपल्यावरती माता लक्ष्मीची कृपा राहते आणि आपल्या घरामध्ये आनंद येतो. तसेच वास्तुशास्त्रानुसार झाडू दान केल्यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मकता दूर होत असते. परंतु मकर संक्रांतीच्या दिवशी झाडू दान करणे हे अत्यंत अशुभ मानले गेले आहे. मकर संक्रांतीच्या काळामध्ये झाडू दान करणे म्हणजेच माता लक्ष्मी दान करणे होय. असे केल्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरातून निघून जाते आणि आपल्या घरामध्ये सदैव दरिद्री येते अशी मान्यता आहे. त्यामुळे मकर संक्रांतीच्या काळामध्ये झाडू दान करणे हे वर्ज्य मानले गेलेले आहे. नंबर 2, धारदार वस्तू, तीक्ष्ण वस्तू जसे की चाकू, कात्री, नेल कटर, धारदार टोकदार वस्तू, सेफ्टी पिन आणि टाचण्या. मकर संक्रांतीच्या दिवशी दानधर्म करणे हे शुभ मानले जाते, परंतु त्यामध्ये धारदार तीक्ष्ण वस्तूंचे दान करणे हे अशुभ मानलेले आहे. आणि धारदार वस्तू ह्या नकारात्मक ऊर्जेचे प्रतीक आहेत. त्यामुळे हिंदू धर्मामध्ये धारदार आणि तीक्ष्ण वस्तूंमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये नकारात्मक ऊर्जा असते. त्यामुळे अशा वस्तू दान केल्यामुळे संसारामध्ये नकारात्मकता येते. तसेच संसार उपयोगी वस्तू सुद्धा महिला ह्या दान करत असतात.
सर्वच महिला रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकवाच्या कार्यक्रमामध्ये वाण वस्तू देत असतात. तर अशा वस्तूंचे दान करणे हे अत्यंत अशुभ मानले गेलेले आहे. या दिवशी धारदार टोकदार वस्तूंचे दान केल्यामुळे आपल्या कुंडलीतील केतू आणि शनी हे ग्रह खराब होत असतात. हिंदू धर्मामध्ये अशा वस्तू देणे हे अशुभ मानले गेलेले आहे. तिसरी वस्तू आहे तेल दान करू नये. हिंदू धर्मामध्ये तेल दान करणे हे शुभ मानले जाते, परंतु ते शनिदेवांना दान केले जाते. शनिदेवांना प्रसन्न करण्यासाठी आणि त्यांची कृपा सदैव आपल्यावरती राहण्यासाठी तसेच आपल्या कुंडलीतील शनीचा दोष दूर करण्यासाठी शनिदेवांना तेलाचे दान केले जाते. प्राचीन काळामध्ये शिवमंदिरांना सुद्धा तेल दान करण्याची परंपरा आहे, परंतु मकर संक्रांतीच्या काळामध्ये दानधर्म करत असताना आपण तेलाचे दान करणे हे अत्यंत अशुभ मानले गेलेले आहे. हिंदू धर्मामध्ये अशी मान्यता आहे की मकर संक्रांतीच्या काळामध्ये तेल दान केल्यामुळे व्यक्तींना बऱ्याच आरोग्याशी संबंधित समस्यांना तोंड द्यावे लागते, त्यांना आरोग्याच्या समस्यांना सामोरं जावं लागतं. या दिवशी तेल दान केल्यामुळे व्यक्तींच्या आरोग्यावर खूप मोठा अशुभ परिणाम होऊ लागतो. त्यामुळेच मकर संक्रांतीच्या दिवशी तेल दान करणे हे अत्यंत अशुभ मानले गेलेले आहे. चौथी वस्तू आहे काळ्या रंगाच्या वस्तू. मकर संक्रांतीच्या काळात अनेक जण दानधर्म करतात, कपड्याचे दानधर्म करत असतात. त्यामध्ये ब्लँकेट, स्वेटर, थंडीपासून बचाव करणारी जे कपडे आहेत ते दानधर्म केल्यामुळे खूपच मोठे पुण्य मिळत असते. परंतु त्यामध्ये आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी काळ्या रंगाचे कपडे दान करणे हे अत्यंत अशुभ मानले गेलेले आहे. काळा रंग हा नकारात्मक ऊर्जेचे प्रतीक आहे आणि त्याचे दान केल्यामुळे व्यक्तींना अशुभ परिणामांना सामोरे जावं लागतं. काळे कपडे दान करणे मकर संक्रांतीमध्ये अत्यंत अशुभ मानले गेले आहे. मकर संक्रांतीच्या काळामध्ये काळे कपडे दान केल्यामुळे आपल्या कुंडलीतील ग्रहांवरती त्याचा परिणाम अशुभ होतो. तसेच मकर संक्रांतीच्या काळामध्ये हळदी कुंकवाच्या कार्यक्रमामध्ये सुद्धा महिला हातरुमाल तसेच ब्लाऊज पीस या वस्तूंचे वाण म्हणून दिलं जातं. परंतु हे देताना आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की काळा कलरच्या वस्तू हे वाण म्हणून देणे अत्यंत अशुभ मानले गेलेले आहे. वाण देताना काळा रंग हा टाळायचा आहे.
नंबर 5 जी वस्तू आहे ते म्हणजे वापरलेल्या वस्तू. वापरल्या गेलेल्या वस्तू, त्यामध्ये तेल, अन्न, मीठ तसेच जुनी कपडे. काही महिला ह्या आपल्या घरामध्ये काम करण्यासाठी येणाऱ्या महिलांना जुनी कपडे मकर संक्रांतीचे दान म्हणून देतात, परंतु हे असे दान करणे खूपच अशुभ मानले गेले आहे. घरातील जुन्या वस्तू दान दिल्यामुळे आपल्या घरामध्ये आजारपण येत असते, आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा येत असते. हे आहे आपल्याला काही वस्तूंचे दान करायचे असेल तर त्या वस्तू घरातल्याच न देता आपण त्या बाजारातून नवीन घेऊन दान करायचे आहे. वस्तू घरातल्याच नसाव्यात, त्या वस्तू बाजारातून नवीन खरेदी करून देणे हे शुभ मानले गेलेले आहे. त्यामुळे वापरलेल्या वस्तूंचे दान करू नये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या अनमोल टिप्स या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच अशाच नवनवीन टिप्स आपल्याला पाहायला मिळतील. धन्यवाद.